नमस्कार पालकांनो, तुमच्या 15 ते 17 वर्षाच्या मुलांचा आत्मविश्वास वाढावा म्हणून आज आपण काही चर्चा करणार आहोत. खरं म्हणजे आत्मविश्वास हा तर अगदी पहिल्यापासूनच मुलांमध्ये असायला हवा. तो काही 15व्या वर्षात आला पाहिजे असं नाही म्हणायचं आहे मला. पण आपलं मूल 10वी पास झाल्यानंतर एका सुरक्षित, अत्यंत मायेच्या अशा वातावरणातून, घरातून, शाळेतून जेव्हा एका विस्तारलेल्या जगामध्ये पाऊल टाकतं, विशेषतः कॉलेजेस असतील, युनिव्हर्सिटी असतील, इतर प्रकारचे कोर्सेस असतील, तर त्या ठिकाणी घरगुती किंवा सुरक्षित वातावरण असेलच याची काही खात्री नसते. अशा वेळेला मुलांना खूप वेगवेगळ्या आव्हानांना सामोरं जावं लागतं. वेगवेगळ्या लोकांशी त्यांना संपर्क करावा लागतो. स्वतःला ज्या काही गोष्टी हव्या आहेत त्याची चौकशी करावी लागते, माहिती मिळवावी लागते. वेगवेगळ्या शाळांमधनं, वेगवेगळ्या गावांमधनं, शहरांमधनं मुलं आलेली असतात, त्यांच्याशी संवाद साधून जुळवून घ्यायचं असतं. ग्रुपमध्ये स्वतःचं स्थान निर्माण करायचं असतं आणि टिकवायचं असतं. आणि म्हणूनच मुलांना अशा वेळेला एका चांगल्या आत्मविश्वासाची खूप गरज असते. त्याकरता तुम्ही मुलांना काय सांगू शकाल? तर हे मुलांना समजावून सांगा की एखादी गोष्ट कठीण आहे, चॅलेंजिंग आहे, अवघड वाटते, म्हणून जर तुम्ही ती गोष्ट करण्याचं टाळलं तर तुमचा आत्मविश्वास कधीही वाढणार नाही. उलट त्या गोष्टीला तुम्ही सामोरं गेलात, ती गोष्ट करण्याचा तुम्ही प्रयत्न केलात तर मात्र तुमचा आत्मविश्वास नक्कीच वाढत असतो. मुलांना हे सांगा की कोणीही आत्मविश्वास घेऊन जन्माला येत नाही, तर त्याचा सराव करावा लागतो, प्रॅक्टिस करावी लागते. जसजसा मुलांनी आत्मविश्वास येण्याच्या दृष्टीने नवनवीन गोष्टी करण्याची प्रॅक्टिस किंवा सराव मुलं करतील, तसतशी त्यांच्या आत्मविश्वासामध्ये, त्यांच्या स्वतःमध्ये सुधारणा होत जाते. मुलांना असं वाटतं की एखाद्या गोष्टीची मला माहिती आहे, म्हणजे मी इन्फॉर्मेशन मिळवली आहे गुगलवरनं, मग मला आत्मविश्वास येईल, तर तसं होत नाही. एखाद्या गोष्टीची फक्त आपण माहिती मिळवल्याने आत्मविश्वास येत नाही, तर ती गोष्ट करून पाहिल्यानंतर आत्मविश्वास येतो, तो वाढत जातो, तो मजबूत होत जातो. छोट्या छोट्या गोष्टीमधलं यश असतं, पण त्या छोट्या छोट्या गोष्टीतल्या यशामुळे मुलांना मोठमोठाली आव्हानं पार पाडण्याचा आत्मविश्वास येत असतो. त्यामुळे छोट्या गोष्टी या कमी महत्त्वाच्या आहे असं समजण्याचं कारण नाही, त्याही करून पाहिल्या पाहिजेत. कधीकधी मुलांच्या मनात असं येतं की एखादी गोष्ट मी केली आणि मी याच्यात अपयशी ठरलो, मी फेल्युअर झालो, म्हणजे आता मला आत्मविश्वास कधीही जन्मात माझ्याजवळसुद्धा येऊ शकत नाही. तर मुलांना हे सांगा की यश आणि अपयश हे परस्पर विरोधी असे शब्द आहेत, अपोजिट वर्ड्स आहेत, पण खरं म्हणजे यश मिळवण्यासाठी अपयश येणं हे खूप आवश्यक आहे, कारण त्याच्यातून आपण तावून सुलाखून आपल्या ज्या चुका होत असतात त्या आपण बाजूला सारून पुढे जात असतो.
सगळ्यात महत्त्वाचा असतो तो सेल्फ टॉक. असं म्हणतात की माणसाचा पराभव हा पहिल्यांदा मनात होत असतो आणि नंतर रणात होत असतो. त्यामुळे सेल्फ टॉक हा खूप आवश्यक आहे. आपण मुलांना हे सांगितलं पाहिजे की तू स्वतःविषयी सकारात्मक बोल, चांगलं बोल, चांगला विचार कर आणि ते मान्य कर की तुझ्यामध्ये हे सगळं करण्याचं धाडस आहे, आत्मविश्वास आहे. मग आपोआपच तुला दिशा दिसत जाईल. आत्मविश्वासपूर्ण दिसण्यासाठी आत्मविश्वासाने भरलेलं असण्याची गरज नाही आहे. आपलं स्वतःचं बेस्ट व्हर्जन जर दिलं आणि आपण प्रत्येक वेळेला पुढचं पाऊल टाकत राहिलो तर मुलांचा आत्मविश्वास निश्चितपणे चांगला होऊ शकतो. आत्मविश्वासासाठी आपण मुलांना हे सांगितलं पाहिजे की हा आत्मविश्वास आपला आपणच स्वतःला देऊ शकतो, तो कुठून तरी बाहेरून आणून आपल्याला मिळू शकत नाही. प्रत्येक पाऊल यशाकडे जाणारं असतं. जसं एखादा मूर्तिकार त्याला दिलेल्या दगडामधल्या नको असलेला भाग काढून टाकला की त्यातून सुंदर मूर्ती तयार होते, तसंच आपल्यातल्या चुका जर आपण बाजूला सारत गेलो तर आपण पुढे जाऊ आत्मविश्वासाने. धन्यवाद.